नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्रीने तब्बल 17 किलो वजन कमी केलेलं आहे. तर तिचे आत्ताचे फोटो पाहून चाहते थक्क झाले आहे. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्रीने नुकतीच इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत तिची वेट लॉस जर्नी चाहत्यांना सांगितली आहे. या अभिनेत्रीने वर्षभरात जवळपास 17 किलो वजन कमी केलं आहे. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून माझी तुझी रेशीम गाठी फेम काजल काटे आहे. झी मराठी वाहिनीवरील माझी तुझी रेशीम गाठी या मालिकेमुळे काजल प्रसिद्धी झोतात आली. या मालिकेत तिने शेफाली ही भूमिका साकारली होती. यानंतर काजलने स्टार प्रवाहच्या मुरांबामध्ये देखील काम केलं होतं. सध्या अभिनेत्री तिच्या वेट लॉस जर्नीमुळे चर्चेत आली आहे. काजलने वजन कमी करण्याआधी ती कशी दिसायची आणि सध्या ती कशी दिसते याचे फोटो शेअर करत वजन कमी करण्यावर भाष्य केलं आहे. अभिनेत्री म्हणते, हा प्रवास फक्त वजन कमी करण्याचा नव्हता. हा प्रवास स्वतःमधील भीती, शंका आणि मला मागे ठेवणाऱ्या सगळ्या गोष्टींपासून मुक्त होण्याचा होता. मी फक्त कॅमेरेसाठी वजन कमी केलेलं नाही, तर आरशात पाहिलेल्या व्यक्तीसाठी, स्वतःसाठी वजन कमी केलं. 10 मे 2024 ते 10 मे 2025 अशी पोस्ट शेअर करत काजलने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माझी तुझी रेशीम गाठी या मालिकेतील शेफाली आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.